लोकसभा निवडणूक. यवतमाळ वाशिम मतदारसंघात बासष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान. राळेगाव विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान. सन दोन हजार एकोणीसच्या तुलनेत मतदानाच्या टक्केवारीत वाढ. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी काल झालेल्या मतदानात एकूण बासष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झाले. सर्वाधिक अडुसष्ट पॉईंट शहाण्णव टक्के मतदान राळेगाव विधानसभा मतदारसंघात झाले आहे. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत मतदान टक्केवारीत वाढ झाली. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी एकूण एकोणीस लाख चाळीस हजार नऊशे सोळा इतके मतदार होते. त्यात पुरुष दहा लाख दोन हजार चारशे तर महिला वर्ग नऊ लाख अडतीस हजार चारशे बावन्न तर इतर चौसष्ट मतदारांचा समावेश आहे. मतदानाच्या दिवशी सायंकाळी सहा वाजेपर्यंत बारा लाख वीस हजार एकशे एकोणनव्वद मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यात पुरुष मतदार सहा लाख पंचावन्न हजार सहाशे अठ्ठावन्न, महिला मतदार पाच लाख चौसष्ट हजार पाचशे आठ तर इतर तेवीस मतदारांचा समावेश आहे. सायंकाळी सहा वाजेपर्यंत विधानसभा मतदारसंघनिहाय झालेले मतदान व टक्केवारी पुढील प्रमाणे आहे. वाशिम विधानसभा मतदारसंघ दोन लाख पंधरा हजार नऊशे अठ्ठेचाळीस मतदारांनी मतदान केले असून एकूण मतदारांच्या ही टक्केवारी साठ पॉईंट छप्पन्न टक्के इतकी आहे. कारंजा मतदारसंघात एक लाख सत्याऐंशी हजार बेचाळीस इतके मतदान झाले. मतदानाची टक्केवारी साठ पॉईंट अठ्ठ्याण्णव इतके आहे. राळेगाव मतदारसंघ एक लाख त्र्याण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर मतदान तर टक्केवारी अडुसष्ट पॉईंट शहाण्णव टक्के. यवतमाळ मतदारसंघ दोन लाख बारा हजार चारशे अठ्ठेचाळीस चारशे चौऱ्याऐंशी मतदान तर टक्केवारी एकोणसाठ पॉईंट शेहेचाळीस टक्के. दिग्रस मतदारसंघ दोन लाख वीस हजार सहा मतदान, टक्केवारी सहासष्ट पॉईंट एकसष्ट. तर पुसद विधानसभा मतदारसंघात एक लाख नव्वद हजार सातशे छत्तीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून ही टक्केवारी एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकी आहे. सन दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात एकोणीस लाख सोळा हजार एकशे पंच्याऐंशी इतके मतदार होते. त्यापैकी अकरा लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे चोवीस मतदारांनी मतदानाचा अधिकार बजावला होता. मतदानाची ही टक्के टक्केवारी एकसष्ट पॉईंट एकतीस टक्के इतकी होती. मागील निवडणुकीच्या तुलनेत या निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाली आहे.